सगळ्यांनी आठवणीन यावा लाराच्या लग्नात.
नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलो मालवण ह्यो माझं गाव. तर Tatyancha Malvan या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत असं. आज आमच्या स.का.पाटील कॉलेज मालवणला 60 वर्षा पूर्ण झाली, म्हणजे हिरक महोत्सव आज. त्यानिमित्तानं बरेचसे जुने मित्रमैत्रिणी भेटतले, तुमकाव भेटवते. चला, आमचे मित्र मलेशियातून इले स्पेशली मिठाई घेऊन, मलेशियाची मिठाई काहीतरी वेगळा. कृष्णा चव्हाण हे आमचे देवलीचे मित्र, ते मलेशियाक असतात. आमच्यासाठी स्पेशली सगळे हे आमचे बघा सगळे, ह्यो पूर्ण ग्रुप हा, ह्यो पूर्ण ग्रुप हा. सकाळच्या क्षेत्रात आम्ही मस्त भेटलो आणि मलेशियाची बर्फी खातो.
दाखव कशी आहे ती बघ मलेशियाची.
तुम्ही दाखवा, तू खाल्लं गावलेची पटापटा.
एकदम मस्त,
जास्त गोड नाही,
जास्त गोड आहे ना, एकदम परफेक्ट असा.
जबरदस्त अशी मिठाई हा.
Thank you.
Thank you Krishna, जबरदस्त मिठाई दिल्याबद्दल. यांनी डायबिटीस होतो ना या नक्की. हे चेहरे बघून ठेवा, नाव नोंदणी करणारे. शाबास बांदेकर, लॉटरी लागतील या. आम्ही नाटक करतो तात्यांच्या बडीत आणि त्याच्यात गांधाऱ्याचा रोल करता या. अचानक एका गांधाऱ्याचा रोल देतो. हे एका गांधाऱ्याचा रोल देऊया, काय म्हणता तू? आवडतात ना? तुमचं नाव काय?
मी हेमा अवसरे.
अवसरे. हा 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 हा. रामाची कोण? रामा अवसरे, मोठी बहीण ना? नाही ना, व्हिडिओ युट्यूबला.
कायम टाकशी, तुझी रील खूप सुंदर असतात.
Thank you.
माका ती आवडते.
Thank you, thank you.
मालवणचं म्हणून आणलं.
Thank you.
सगळ्यांचा काय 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 नाही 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 नाही, मी चेष्टा नाही केली, खरंच आहे. पण ह्या असं टाकू नको ना, या पुचक्या.
नाही, काय नाही.
बाहेर पडेल 5 मिनिटं
कविराज मालणकर. आमच्या कॉलेजाचा पत्ता पेरू.
व्हिडिओ करता चला. होय रे, होय करता गो. आमचं
2006ची batch, lucky friend for ever. आमचे प्राचार्य बऱ्याच वर्षांनी भेटले, साळुंके सर. आज सगळेच आमचे जुने प्राचार्य, प्रिन्सिपल, हे आमची बहिणाबाई, असे सगळे भेटतात नाही का? अजून खूप भेटतले, तुमका पण भेटतले. आणि मोठे लेखक, दिग्दर्शक भेटलेले आहेत आमका. आशू आमचो एकदम जिगरी. What what, अरे हो बरोबर. ए
लारा खूप मोठा माणूस झालेला.
कमाईया आशू काय म्हणतो?
लारा मोठो झालो हा या आमका कधी समजला? जेव्हा लाराचा फॉन्ट मोठा झालेला दिसला त्यावेळेस समजला लारा मोठा माणूस झाला.
पहिले
FI arts आणि FI commerce मग हळूहळू ते वाढवत गेले.
तो हाड घालणार दादा तात्यांच्या पुढे हाड घालणार.
या कॉलेजकरता सुरुवातीपासून खपलेली माणसं कोण? स्वर्गवासी.
मी आता इलय मेकअप रूममध्ये. मेकअप रूममध्ये तयारी चालू आहे पूर्णपणे आणि हय चालू आहे तयारी ही बाहुबलीची. आणि बाहुबलीतलो कटप्पा बघा, ह्यो मुंबईचो कटप्पा ह्यो. आणि ह्यो कोण?
बाहुबली.
हो, बाहुबली.
तयार झालेलो नाही.
खंयसून वाटता बाहुबली ह्यो.
बघ तरी बघा.
आणि ह्यो तात्या, बाहुबलीतलो तात्या, मालवणी खांडेचो. आणि हकडे मोठमोठे कास्ट तयार होतात. हे ओमकार मालवणकर एक सुप्रसिद्ध डान्सर आहेत. आणि हे आमचे चेतन, आता ओळखतच नाही माझ्या दाढी वाढवलं, कारण त्यांनी पुष्पा 3ची साईन केलं ना, त्यामुळे पुष्पा 3 मध्ये त्याका चान्स भेटलेलो. बाहुबलीतलो कॅमेरामन, बाहुबलीतलो कॅमेरामन कटप्पाच्या रोलमध्ये जाताना झालो कटप्पा. काय? कटप्पा, तुझ्या मारू को एक टप्पा. बाहुबली. करतो. मॅडम काय बरे ना? मॅडम का काय भेटत असतो आम्ही, आमचे गुरुवर आहेत ते. काय? हो का?
हे मोठे आहे ऋषी देसाई आमचे गुरुवर. तुमची एक नंतर
सगळ्यांनी आठवणीने यावा लाराच्या लग्नात.
मोठमोठ्या कलाकारांचे फोटो सेशन चालू झालेला आता. सगळी तयारी. सगळ्यात सगळ्यात यंग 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 कलाकार, सगळ्यात यंग लेडी सगळ्यात.
बऱ्याच जणांचे गाठीभेटी झाले आणि खरो कार्यक्रम चालू झालो तो ह्या गणेश वंदना. ह्या कार्यक्रमाक 1960 पासून ते अगदी 2025 पर्यंत छोटे मोठे सगळे माजी विद्यार्थी अगदी आवडीन इलेले. सगळे माजी विद्यार्थी आणि आमच्या बॅचचे विद्यार्थी खंय खंय बसलेले हे चेक करूक मी मस्तून फिरावं.
Audio
collar mic check करा.
कॉलर माईक ऑडिओ देत आहेत तुम्ही, हे करा, सोडा. बोला. हॅलो सुशांत पवार माझ्या डोळ्यासमोर राहायचं, अजिबात जाणार नाही.
खाल्लं माती.
Hello hello hello
ही गँग सगळी सगळे पार्टी पार्टी बसला, आवाज येतो त्याच्या पुढे. 2002, मी 2002 पासून 2007 पर्यंत होयच होतो, मध्ये मध्ये गॅप टाकून. भूषण
पुरो शर्ट घेऊन इलय.
मोठा काय हा? हाय.
Hi Dilip. Manjube, how do you do? Game show. Go hanging garden. I beg your pardon. कुणी आणतील सिलिकची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग
भटजी बुवा तयार. अरे वा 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 वा, आमचे जुने तात्या इले रे बाबा, जुने तात्या सरपंच इले आमचे. तात्यानं बरे मा.
बरोबर.
काय गमाक दिसणार ना आले काय, लांब लांब असतात.
गेले आता बघू गेलं.
बघू गेलं.
आता आमका जमला ना, वय झालं ना.
वय झालं.
हो. दुसरे तयार दिलं सगळा.
मस्त मस्त मस्त.
ये मस्ती में चूरा मेरी है, बेबस मजबूर गरीबी, पत्थर दिल दो
वाले ना समझे जज्बात हमारे. जुबी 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 जुबी। दिल अब कुछ ना कर पाएंगे हम, घुट घुट कर मर जाएंगे. ये गम हंस कर सह जाएंगे हम, मरते दम तक गाएंगे. मेरे दिल गाए जा जुबी जुबी जुबी, मेरे दिल गाए जा जुबी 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 हाय जुबी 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 हाय जुबी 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 हाय हाय. Thank you, thank you very much.
Okay okay okay, होणार होणार.
मेरे दिल गाए जा जुजू जुबी जुबी जुबी, मस्ती में गाए जा जुजू जुबी जुबी जुबी, मेरे दिल गाए जा जुजू जुबी जुबी जुबी. बदलेंगे दिन हमारे कल, चमकेंगे अपने सितारे. दिल हमने जो मिलके सवारे, कल सच होंगे सपने वो सारे. तेरा दिन आएगा जुजू जुबी जुबी जुबी, मस्ती में गाए जा जुजू जुबी जुबी जुबी. तेरा दिन आएगा जुजू जुबी जुबी जुबी, मस्ती में गाए जा जुजू जुबी जुबी जुबी, हाय जुबी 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 जु जुबी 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 जु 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 जुबी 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 जु जु जुबी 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 जुबी. बेबस मजबूर गरीबी, पत्थर दिल दौलत वाले ना समझे जज्बात हमारे.
ओळखलं?
कुछ ना कर पाएंगे हम, घुट घुट कर मर
बरं ना? कुठे आहात? जोशीने तिकडून बघितलं मी आज, मगापासून नव्हतं, मी आता आला वाटतं.
आमचे सर, thank you.
चालली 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 विठ्ठलाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला. भूमी गजर हरिनामाचा, भक्त नामात रंगला. भक्त मंडळी जाती सारे संतांच्या भेटी, भक्तांच्या भेटी राहिला उभा विटेवरी. झेंडा रोविला विठूचा गजर हरिनामाचा, झेंडा रोविला विठूचा गजर हरिनामाचा, झेंडा रोविला.
कोणतरी ओळखीची दिसतात एकदम नटान धटान. कसलो डान्स? राजस्थानी ना? होय. कधी हा? 14.
या लाड सिस्टरनी लावणी करून अगदी स्टेज हलवून टाकले.
करा व्यवस्थित ना, असं होत असं. होय, व्यवस्थित करा.
ह्यो पूर्ण शर्ट हा.
एकदा जोरदार टाळ्या करा, ह्यांनी डेअरिंग केलं नाही. त्यांच्या तोरण उडवलं, तोरण. 5 मिनिटं किती गाव तोरण लावलं या? अलका आरती. Audio, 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 हाय. किती गावचे सांगा, तोरण लावले या, किती गावचे? पंकज, किती गावचे? चला, चला, चला. अलका आरतीवर या रे, मानाच्या इथे. सगळ्यांना.
हो का, जोरदार स्वागत. मागे पण असतात, त्यांचं पण होते. नितीन वाळके, पप्पू परब, संदेश कोयंडे, शंकर राहुल करलकर, उमेश पेडणेकर. Audio please, same audio repeat.
ए, ह्यो एकटोच का कवी? हे बघ, हे बघ. असा, असा. दाखव, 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 दाखव.
चला, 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 वर या, वर या, वर या.
पूर्ण सेट, पूर्ण सेट.
संदेश कोयंडे, शंकरदा. पोरांका गोडो चाय दिलाय आणि या हजारो लेकींचा बाप पण टेनिस.
अभिनंदन. आणि एक, या निमित्तानं 2 मिनिटं बोलतो. जीएस म्हणून फार काय मोठा पराक्रम नाही केला, पण आज इथे आल्यावर वाटतंय की तेव्हा जर पराक्रम केला असता तर बरं झालं असतं.
अरे तू सोड, मी वरातीत असतो.
सगळ्यांना शुभेच्छा देऊया. सगळ्यात शेवटचा श्लोक सगळ्यांना येतोय. त्याच्या अगोदर लग्नाचा मुहूर्त झाल्यावर ज्या आशीर्वादाच्या अक्षता ब्राह्मण टाकतात, त्या सगळ्यांच्या वतीनं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. यावद् वीचीस्तरंगान् वहति नदी जाह्नवी पुण्यतोया, यावच्चाकाशमार्गे तपति हिमकरो भास्करो लोकपालः, यावद् वज्रेन्द्रनीलस्फटिकमणिशिला वर्तते मेरुशृङ्गे, तावत्तं शम्भोः प्रसादात् भवति भृतां जीवतां जन्मति च. माझ्या मागून म्हणा. तदेव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चन्द्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. तदेव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चन्द्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. शुभमंगल. उभयोः अविच्छिन्ना प्रीतिरस्तु. तथास्तु म्हणा सगळ्यांनी.
तथास्तु.
Thank you.
लाडू, लाडू.
बाहेर ठेवलेला silent corner. Thank you very much, thank you very much, thank you very much. अरे पण हे यजमान बोला बोलो. ठीक आहे, thank you very much. विनंती करते की सगळ्यांनी. हा? ओके. हा नाव, हा एकच फक्त एक माझी आठवण हा. आयुष्य किती क्षण, फक्त ऐका, फक्त ऐका. नाही, उखाणं नको, उखाणं नको, उखाणं नको. एकच आठवण सांगतोय. नाही नको, तुम्ही सांगते काय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी प्रत्येकात भेटते. माका 7 जोडपी आणूची होती, 7. काही मुंबईत होते, का नाही जमले. पण एका मुलाक मी फोन केले. आदल्या दिवशीची गोष्ट होती. तो म्हणलं मी मुलुंड स्टेशनवर होतो, दादा काय झाला? मी सांगलं माका असो असो कार्यक्रम करूचो आणि माका तू वयस दादा, तू माका बोलवलंस यात माझ्यासाठी मोठा, तू माझ्यासाठी मोठं. म्हटलं मी मोठं नाही आहे, त्यात माका तो क्षण जगवचो, तू उद्या येतलंस की नाही सांग. तिने सांगला मी अरे दादा तुका सकाळी माझी उद्या बायको फोटो पाठवेल. 3:30 वाजले इलो नाही, 4 वाजले इलो नाही, 5 वाजता एक मेसेज इलो, अपूर्वा लोके यांचं निधन. त्या क्षणात माझा काय झाला असताना ज्या पोरग्या माका सांगतात तुका सकाळी फोटो पाठवते, म्हणा कदाचित आज या लाईनीत असता. माणसाच्या हातात क्षण नाहीत फार, ह्या जगलेल्या क्षणांचा सोना करूया, बस एवढीच मनापासून प्रार्थना. आणि याच नोटवर मी विनंती करतोय की अभय, एकच नाव घे, नाव घे. हो लागलो मागे, मी नाही लागलो, माझ्याकडे काय.
सरस्वतीच्या मंदिरात साहित्याचं पुस्तक, सरस्वतीच्या मंदिरात साहित्याची पुस्तकं अभयचं नाव घेते हिरक महोत्सवाच्या दिवशी.
जीवनरूपी सागरात प्रेमरूपी नौका, जीवनरूपी सागरात प्रेमरूपी नौका, अन्वेषाचे नाव घेते, सर्वांनी कान उघडे ठेवून ऐका.
मालवणच्या अंगणवाडीची श्रीदेवी भराडी आई, मालवणच्या अंगणवाडीची श्रीदेवी भराडी आई आणि विनोद यांचं नाव घेते हेरमची आई.
अनुष्का आणि त्यांच्या ग्रुपने या राजस्थानी डान्सवर अगदी मजा मजा केल्याने.
तोच जोश, एक नंबर, तोच जोश. असा वाटणार ना की एक एक दोन दोन मुलांची आई असेल अशी. तोच जोश, जबरदस्त एकदम. किती वर्षांनी गेलास मॅडम परफॉर्मन्स? कॉलेजात 2002 नंतर ना? जबरदस्त, मस्त.
येती गोट सोंडत वाजती दारी गोंधळी नाचती. दैत्य मारुनी पाप हा.
तू तर मेरा दुःशासन.
मी धर्म असून माका बाजूक उभी करणार आहे.
तुझ्या तोंडार बघून तरी तुका बाजू कोण उभ्या करीत रे?
अरे चव्हाणा, प्रस्ताव होता.
ए, शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा. गेले. मगाशी तुम्ही शांत राहा. आम्ही शांतच आहोत. नाटक कित्या थांबला? मी विचारताय, नाटक कित्या थांबला?
मास्तर, द्रौपदी साडी ओढूक देणार नाही.
माका तुझ्या घरगुती माल वाटतो तुका साडी ओढूक?
मास्तर, द्रौपदीची साडी ओढूक नाही तर वस्त्र होताला कसा?
होताला कसा? बरोबर आहे, पण कसा माहिती आहे? द्रौपदीचो घो नाटकासाठी पैसे देता. 2 वर्षाच्या अकाउंटंट साहेबांची बायको आणि आजच्या आमच्या नाटकाची द्रौपदी आहे.
ही द्रौपदी चलाची नाही.
तुका कोण?
ही कोण आहे आणि का आली इथे? आणि हे असं चालू आहे ना, मी माझं वस्त्र करू देणार नाही हा.
वस्त्रहरण? तुम्ही करता ह्याचा वस्त्रहरण?
माझ्यात काय एवढी हिंमत? तू माका 18 वर्ष ओळखतो.
18 वर्षा?
अरे म्हणजे काय? 18 वर्ष तुमका माहित नाही? कालच बाईने स्टेटस लावलेला नी. स्टेटस लावला? माका दिसत नाही. हल्ली बाई माका हाईड करून स्टेटस लावतो शिवाय. काय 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 झालं?
माका ही द्रौपदी चलाची नाही.
तुका कोण विचारता? माझे पोर खमके हो.
द्रौपदी चलाची नाही.
येतो घो नाटकासाठी पैसे देता.
माका ही द्रौपदी चलाची नाही.
साडी घात घालून देऊ दुसरा पोर तयार नाही.
माका ही द्रौपदी चलाची नाही.
खरं म्हणजे फक्त भाषणांचा कार्यक्रम होता. त्यावेळेस मी सांगितलं, हे कॉलेजचं गॅदरिंग आहे आणि कॉलेजच्या गॅदरिंगसारखं झालं पाहिजे. झालंच तर एखादा ऑर्केस्ट्रा आणेन, पण कार्यक्रम हा झाला पाहिजे, सांस्कृतिक कार्यक्रम.
ह्या ग्रुपने कोळीगीत सादर केल्या. त्याच्यात नवऱ्याची एंट्री प्रेक्षकातसून होती आणि नवरीची एंट्री स्टेजवरसूनच होती.
त्यावेळेस आमचे मित्र.
सर्व कॉलेजचा सगळा स्टाफ, कृषी देसाई शिक्षण प्रसारक मंडळ, आमचे माजी विद्यार्थी, सर्व कार्यकारी मंडळ, सर्वांचे ज्ञात अज्ञात, मंडप डेकोरेटर, साऊंड सिस्टीम, आमचे या स्क्रीन ज्यांनी उपलब्ध करून दिला खोत, अमित खोत यांचं आणि ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य केलं त्या सर्वांचं मी माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने आभार मानतो. असंच कायम प्रेम राहू द्या कॉलेजबद्दल, आमच्याबद्दल. आणि हा कार्यक्रम संपल्याचं मी जाहीर करतो. सर्वांचे परत एकदा आभार, आभार, आभार. अशी पाखरे येती आणि प्रीती ठेवून जाती, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती, अशी पाखरे येती.
सगळ्यांनी एक ग्रुप फोटो काढूया आपण, आपल्याला खूप मोठी आठवण राहील.
सुधीर, तुमच्यामुळे चांगला कार्यक्रम होऊन मिळाला. तुमचे सगळ्या कॉलेजच्या वतीने आभार.
राजू कोळपेचे आभार, तुमचे आभार.
तर आजचो कार्यक्रम संपलेलो हा.
चला.
ह्यो व्हिडिओ जर आवडलो तर लाईक करा, कमेंट करा,
सबस्क्राईब करा, कमेंट करा.
शाबास, धन्यवाद.
हो, thank you.